निवडणुका लागल्यावर, निकाल लागल्यावर पुढची लागेल असं होणार नाही बहुतेक. मध्येच ते आठ दिवस दहा दिवस आधी लावतील, याचे फॉर्म भरणे सुरू होतील, तिकडचे त्या ठिकाणी मतदान नंतर होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की आता सगळीच परिस्थिती दोन महिन्यामध्ये तर सगळी शांत होईल या निवडणुकीची. आणि म्हणून आपल्याला आता एक चांगली संधी आहे. आचारसंहिता इथे लागू होत नाही महापालिकेत, त्यामुळे नगरपालिकेत आपण कुठलं काम घेत नाही, तिथे आपण कुठलं उद्घाटन करत नाही, भूमिपूजन करत नाही आहे, त्यामुळे इथे अडचण नाही आहे. आणि म्हणून नगरपालिका क्षेत्रातले लोक जास्त कसे येतील, शहरामध्ये महापालिका कधी लागू शकते, आठ दिवसात, दहा दिवसात, पंधरा दिवसात, मला वाटतं त्याच्यासाठी योग्य वातावरण आहे आणि म्हणून संधी मिळालेली आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये लोकांना त्या ठिकाणी आणलं पाहिजे. मी तर एक दहा बारा पंधरा हजारापर्यंत आकडा सांगितलेला आहे. ग्रामीण भागातले ज्यांच्या नगरपालिका आहेत ते आपण जवळचे सगळे आणू. शहर एवढं मोठं आपलं आहे, मला वाटतं शहरातली संख्या सहज दहा पंधरा हजार झाली पाहिजे. आणि म्हणून आपल्यावर ही जबाबदारी मोठी आहे, कारण सभा दुपारची बारा वाजेची आहे, ती काही संध्याकाळची नाही की सहा सात वाजता सभा आहे मग सगळे लोक आरामशीर येत आहेत चालत आहेत. ही सभा दुपारी बारा वाजता होणार आहे, साडे अकरा बाराची वेळ आहे, काही हरकत नाही. साहेबांच्या सगळ्या सभा आपल्याकडे बारा वाजताच लागतात असं देवेंद्रताई मला म्हणाल्या, बरोबर आहे ना? नाशिकला दुपारची वेळ ठरलेली आहे, त्यामुळे ती आपली लकी वेळ आहे असं म्हणायचं आपल्याला. आणि म्हणून दुपारी एवढ्या सगळ्या लोकांना जेवण खावण करून आणायचं आपल्याला, म्हणजे इथे जेवणाची व्यवस्था नाही आहे ना, हाताने करता येत नाही, त्यामुळे सगळ्यांनी जेवण खावण करून घरी अकरा वाजता निघायचं, साडे अकरापर्यंत ग्राउंडवर त्या ठिकाणी यायचं आहे. आणि सगळी दहाला निघावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, शहरामधले असेल तर त्यांना, पण ग्रामीण भागातल्यांना कशी तुमची वेळ असेल, एक तास लागतो, अर्धा तास लागतो, दीड तास लागतो, ते सगळं आपल्याला बघावं लागेल. आणि म्हणून मोठ्या संख्येमध्ये नगरपालिका जिथल्या आहेत तिथले लोक जर जास्त आले तर अजून आपल्याला वेळ भरपूर आहे. दोन तारीख म्हणजे एकोणीस वीस दिवस आहे, एक चांगलं वातावरण तयार होऊन जाईल साहेबांच्या त्या येण्यामुळे, भाषणामुळे. आणि म्हणून माझी सगळ्यांना या निमित्ताने विनंती आहे की आपण जरी दहा बारा पंधरा हजार म्हटले तरी वीस हजार लोक झाले तरी हरकत नाही. एक मोठी सभा, मोठी सभा म्हणजे अगदी ग्राउंडच्या बाहेर ओव्हरफ्लो झालं पाहिजे, लोक बाहेर उभे राहिले पाहिजे दुप्पट, अशा संख्येमध्ये आपण त्या ठिकाणी लोकांना आणायचं आहे, कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी यायचं आहे आणि एक वातावरण निर्मिती आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आपल्याला कल्पना आहे, आता कुंभमेळाही आहे, त्या निमित्ताने खूप कामं, खूप मोठी कामं, खूप मोठा निधी आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे. ताईंनी या ठिकाणी सांगितलं ज्यावेळी त्यांनी की कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी कामं आपण हाती घेतलेली आहेत, कशी सुरू झालेली आहेत, कशाचं भूमिपूजन करायचं आहे. आता पुन्हा आपला जवळपास साडेसहा हजार कोटीचा रिंग रोड, त्याचं टेंडर या दोन चार दिवसात निघेल, मला असं वाटतं दोन चार दिवसातच निघेल, ते सुद्धा आहे. बावीसशे कोटी रुपयाच्या कामाला आपण वर्क ऑर्डर देऊन कामाला सुरुवात झालेली, सगळे रस्ते त्र्यंबककडे जाणारे असतील सगळीकडचे आजूबाजूचे जिल्ह्यामधले, त्याला सुरुवात झालेली आहे. नऊशे हजार कोटीच्या कामांचं दोन तीन दिवसात मला वाटतं बरोबर आहे, मंडल साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना त्याची कल्पना आहे. आणि जवळपास हजार कोटीच्या कामाची वर्कआउट दोन तीन दिवसामध्ये होईल, दोन तीन दिवसामध्ये. आणि त्यानंतर पुन्हा अजून सात आठशे कोटीचं काम पी डब्ल्यू डीचं आहे. म्हणजे जवळपास खूप हजारो कोटी रुपयाची कामं फक्त रस्त्यांची या ठिकाणी होणार. बाकी कामं वेगळी आहेत अजून, मग त्र्यंबकची वेगळी आहेत, बाकी ठिकाणची वेगळी आहेत, शहरातली वेगळी आहेत, वेगवेगळी कामं आहेत. पण या कामांना एकदा सुरुवात झाली की सगळं चित्र बदलणार आहे. शहरामध्ये आपण त्या ठिकाणी टेंडर केले, तिथे आपण आता सिमेंटचे रस्ते घेतो आहोत. आपण शब्द दिला नाशिककरांना की तुम्हाला मी सगळे व्हाईट टॉपिंग या ठिकाणी करून देऊ, सिमेंटचे रस्ते करून देऊ. त्यामुळे कायमचा हा खड्ड्यांचा जो प्रश्न आहे वारंवार, तो सध्या सगळा आपला मार्गी लागणार आहे. त्यामुळे तिथे कुठे आपल्याला आता अडचण कुठे लोक म्हणणार नाही की आमचं खड्ड्यांचं काय झालं, कुठेतरी पंधरा वीस पंचवीस वर्ष कुठे खड्डा पडणार नाही असे रस्ते आपण क्वालिटीचे अगदी लक्ष देऊन त्या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. आणि म्हणून एक वातावरण आपलं तयार होईल नाशिक शहरामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये. एकदा कामांना सुरुवात झाली एवढ्या हजारो कोटींच्या एस टी पी प्लॅनचे कामं सुरू झालेले आहेत. अनेक कामं मला सांगता येतील. पथदिवे आपण लावतोय, त्र्यंबक रस्त्यांवर सहा आठ पद्धती त्या ठिकाणी करतोय, त्याचे थोडेसे वाद आहेत ते आपण मिटवतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की एक चांगलं वातावरण नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक शहरामध्ये या ठिकाणी तयार होईल. त्याचा फायदा आपण आता जास्तीत जास्त घेतलाच पाहिजे, घेतला पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की परवा वेळ कमी आहे, पण आता रात्रीपासून जर आपण कामाला लागलो, आपण जर सगळ्यांना आपल्या कार्यकर्त्यांना तयार केलं, कारण आपल्या पुढे महापालिका ही अतिशय महत्त्वाची आहे. आपण आपला घोषणा आपण करून टाकलेली आहे, आपली संख्या आपण सांगून टाकलेली आहे. आज मला वाटतं काहीतरी सगळी महाविकास आघाडी आणि त्यांनी सांगितलं की आम्ही यांच्याबरोबर राज ठाकरेंचा पक्ष मनसे आम्ही सगळे सोबत लढणार आहोत. लगेच दहा मिनिटामध्ये काँग्रेसने सांगितलं की आमचा काही संबंध नाही यांच्याशी, आम्ही आमच्या वेगळे वेगळे लढणार आहोत. म्हणजे तिथे काही फार हा तर त्यांचं सगळ्यांचं चाललेलं आहे. मी म्हणतो तुम्ही सगळे एक होऊन जा, काही अडचण नाही आणि लढा. नाशिककरांचा विश्वास हा Mahayuti वर आहे, नाशिककरांचा विश्वास भाजपवर आहे, नाशिककरांचा विश्वास देवेंद्रजींवर आहे, मोदी साहेबांवर आहे. आणि त्यामुळे लोकांनी मानसिकता तयार केलेली आहे, मतदारांनी मानसिकता तयार केली आहे, नाशिककरांनी मानसिकता तयार झालेली आहे, जिल्ह्यातल्या लोकांची आहे. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महापालिकेमध्ये अगदी मागचं रेकॉर्ड तर आपलं तुटणारच आहे. आपण आपल्याला संख्या सांगितली, मी तर पुनरुच्चार करणार नाही, पण मोठ्या संख्येमध्ये आपले नगरसेवक अगदी रेकॉर्ड तोड, कोणत्याच महापालिकेमध्ये एवढे लोक नसतील, पुण्याच्या नाही, ठाण्याच्या नाही, मुंबईच्या नाही, इतक्या मोठ्या संख्येमध्ये नगरसेवक आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचे आहेत. आणि त्यासाठी आपल्याला हे सगळं वातावरण तयार करावं लागेल. आजकाल आपण बघतायत ज्या पद्धतीने सगळं नाशिकमध्ये आपण काम करतो आहोत, एन्क्रोचमेंट काढतो आहोत, कामाची सुरुवात झालेली आहे. आपण तो ब्रिज इकडचा चौकातला अंडरपास द्वारकेचा तिथला असेल, सगळ्याच ठिकाणी आता आपण कामाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून त्याचबरोबर नाशिकमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता कायदा आणि सुव्यवस्थेचा, आपण बघितलं गेल्या दोन तीन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये कसं उद्धवजींचं सरकार असताना त्या ठिकाणी काय परिस्थिती झाली, नंतर आपण बघतायत की काही काही लोक कशा पद्धतीने उत्माद त्या ठिकाणी करत होते आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कडक सूचना दिल्यात. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलं की आता याच्या पुढे सगळं काहीही या नाशिक शहरामध्ये होणार नाही, काहीही घडणार नाही, कुठेही कोणाची दादागिरी या ठिकाणी चालणार नाही. भुरटे चोर, चांगले चोर, मोठे चोर काय असेल तसे सगळे भूमाफियापासून सगळ्यांचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी करायचा आहे, सगळ्यांचा बंदोबस्त. इथे आता ही दादागिरी अजिबात खपवून घेतली जाणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही बघतायत कशा पद्धतीने सगळी धुलाई वॉशिंग मशीन या ठिकाणी आणलेलं आहे आणि कशा पद्धतीने सगळ्यांची धुलाई चाललेली आहे आणि पुढे ती कंटिन्यू राहील. नाशिककरांना अगदी अतिशय मोकळेपणे या ठिकाणी फिरता आलं पाहिजे. रात्री सुद्धा आमची मुलगी असेल, बहीण असेल, ती रात्री अकरा बारा एक वाजता सुद्धा नोकरीवरून घरी जाते, कामावरून घरी जाते किंवा कुठेही बाहेर गेले असेल कार्यक्रमाला, ती घरी एकटी जाता आली पाहिजे. एवढं निर्भय वातावरण या नाशिक शहरामधलं असलं पाहिजे. या भूमिकेतून आपण सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी सी पी पासून सगळ्यांना डी सी पासून बैठक घेऊन या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही बघतात की नाशिककर या बाबतीमध्ये अतिशय खुश आहेत आणि आपल्याला हे कायम ठेवायचं आहे, हे नुसतं तात्पुरतं नाही आहे. तर यापुढे आता असे हे सगळे उद्योग कोणाची चालणार नाही, कोणाची दादागिरी या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. तो किती मोठा दादा असो, तो कोणत्याही पक्षाचा असो, तुम्ही बघताय तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, तो आपल्यापासूनच सुरुवात झाली मी तर म्हणेन. पण आता या पुढेच्या काळामध्ये या ठिकाणी आपण हे नाशिक शहर स्वच्छ असेल, सुंदर असेल, त्याबरोबर सुरक्षित असेल. कारण कुंभमेळा दीड वर्षावर आलेला आहे आणि इतकी असुरक्षितता या ठिकाणी असेल, मला वाटतं ते कोणालाही सहन होणार नाही, असंच होतं. आणि म्हणून आता या पुढच्या काळामध्ये आता मला वाटतं जवळपास दहा पंधरा हजार लोक फरार आहेत नाशिक शहरामधले. किती? दहा पंधरा हजार लोक. तुम्ही आजूबाजूचे सगळे बाहेर लोक बघा, छुटपुट रस्त्यावरचे गुंडही बघा, ते सगळे गायब आहेत. लोक म्हणतात गेले कुठे सगळे लोक, तर ते सगळे देवदर्शनाला गेलेले आहेत लांब लांब. आता आता कोणी उत्तराखंडला गेलं, कोणी अयोध्येला गेलंय, हो, कोणी तिकडे जम्मूला गेलंय देवीच्या दर्शनाला, सगळे. हा खाटू श्यामला फार साकडं घातल्या लोकांनी तिकडे. मी खाटू श्यामच जास्त ऐकतोय की म्हणे हा देव लवकर पावतो, त्यामुळे सगळे खाटू श्यामला की बाबा सगळं सुरळीत होते, लवकर विसरून दे, असं साकडं घालायला देवाला या ठिकाणी अनेक आमचे मोठे मोठे महान लोक गेलेले आहेत. पण पण काळजी करू नका, देव यांचं अजिबात ऐकणार नाही. आणि नाशिक शहरामध्ये मी तुम्हाला पुन्हा सांगेल की अगदी सगळ्या बाजूने म्हणजे एन्फोर्समेंट सुद्धा काढायचं तर काढायचं आहे, कोणाची दादागिरी त्या ठिकाणी नाही. आमचे काही रिक्षावाले आहेत, गरजू लोक आहेत, गरीब आहेत, पण काही ठिकाणी डिसिप्लिन नाही आहे आणि त्यामुळे मग वाहतुकीची खूप मोठी कोंडी होते. त्यांनी त्यांचा उद्योग करावा, काम करावं, सगळं करावं, रो पोट रोजरोजगाराचा विषय त्यांचा आहे. पण मला वाटतं थोडं शिस्तीत केलं पाहिजे. कुठे गाडी उभी करेल हटवणार नाही, काढणार नाही, त्यामुळे सगळी मागे ट्रॅफिक थांबलेली आहे. मला वाटतं हे या पुढच्या काळात चालणार नाही. मी तर जनावरांपासून सांगितलं, रस्त्यावर तुमच्याकडे नाशिकमध्ये आपल्या इतकी जनावरं फिरतात, रस्त्यावर बसून राहतात, मग ती गाडी आली की एवढ्या मोठ्या मोठ्या रस्त्यात तिकडून काढ, तिकडून अर्धा मागे सगळं ट्रॅफिक जाम आहे. काय झालं? हा, ते जनावर बसलेत रस्त्यामध्ये, ढोरं बसलेत रस्त्यामध्ये. अरे असं कसं झालंय? लोक संध्याकाळी दूध काढून घेतात, लगेच हाकलून देतात, घ्यायला जा कुठे खात बस काही पण चालले आपल्या जनावर दिवसभर खातात, संध्याकाळी बरोबर घरी जाऊन बसतात. दूध काढलं सकाळ संध्याकाळ की परत चालले रस्त्यावर बसायला, आणि ते डांबरी रस्त्यावरच बसतात, मातीत बसतच नाही आता सध्या नवीन पद्धतीचं. त्यांना एकदम कॉन्क्रिटीकरण लागतं, त्यांना डांबरीकरण लागतं, त्यामुळे मोठा अडचणीचा विषय झालेला आहे. आणि त्यामुळे ट्रॅफिकमध्ये खूप मोठी अडचण त्या ठिकाणी, खूप मोठी अडचण येते. आणि म्हणून मला वाटतं की त्या संदर्भामध्ये मी सूचना दिलेल्या आहेत की ही सगळी जनावरांच्या सुद्धा वॉर्निंग द्या. मालकांनी नाही ऐकलं, नाहीच ऐकलं तर त्यांना आता गाडीत बसून कुठे बाहेर शंभर किलोमीटर घेऊन जा, कोंडवाड्यामध्ये टाकून द्या, कुठे गोशाळा असेल तिथे त्यांना देऊन टाका, सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवा. पण या ठिकाणी रस्त्यावर नुसते पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस गायी फिरतायत, गोरे फिरतायत, काय ते हे काही योग्य नाही आहे. ट्रॅफिकसाठी अतिशय अडचणीचा विषय तो त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आता सगळ्यांचाच बंदोबस्त, माणसांपासून जनावरांपर्यंत सगळ्यांचाच बंदोबस्त आपण या ठिकाणी करतो आहोत. <clears throat> त्यामुळे आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आपले सी पी त्या बाबतीमध्ये अतिशय कडक भूमिकेमध्ये आहेत, सगळे डी सी पी आहेत, पी I आहेत, सगळेच अधिकारी कर्मचारी सगळ्यांना आता सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या खूप अति योग्य पद्धतीने त्याचा आता सगळा वापर आपापल्या बळाचा त्या ठिकाणी करता आहेत. पण एक गोष्ट नक्की की नाशिककर आता खूप खुश आहेत, अतिशय खुश आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये अजून काही अडचणी असतील, कोणाच्या काही दादागिरी चालल्या असतील, तुम्हाला वाटतं की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, त्याच्या सूचना आम्हाला द्या, त्या सूचना आम्हाला द्या. पण नाशिक शहर हे सुरक्षित असलं पाहिजे. कुठे इथे कोणी म्हणायला नको महाराष्ट्रामध्ये सगळ्यात सुरक्षित शहर कोणतं आहे तर ते नाशिक. हे लोकांनी म्हटलं पाहिजे, आपण म्हणून नाही, लोकांनी म्हटलं पाहिजे. काही नाही होत तिथे, काहीच नाही, कोणाची दादागिरी नाही. नाहीतर इकडून तिकडून नुसते नाशिक रोडला चालले की नुसती गाडी थोडीशी इकडे तिकडे झाली आपली की समोरच्याकडे कानफटात येतो का रे, म्हणजे कसं तुला समोरच्या एखाद्या बाईची गाडी चालली आणि आपली गाडी चालली, तो इकडे तिकडे चालतो, आपण म्हणतो बरोबर बरोबर थांब थांब थांब, लगेच त्याला हातापायाने तुडवायचं, मारायचं, ही कुठली दादागिरी आहे? हे हे अपेक्षित नाही आपल्याला. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे, लोकांना सगळ्यांना, सामान्य माणूस असेल, गरीब माणूस असेल, आमच्या घरी मुलगी असेल, महिला असेल, सगळ्यांना तुम्ही अशा पद्धतीने दादागिरी करत असाल तर आता यापुढे ते सहन केलं जाणार नाही. त्याचा इतका चोख बंदोबस्त होईल की पुन्हा तो गाडीमध्येच बसणार नाही, तर मग समोरच्याच्या त्याच्या गाडीतच बसणार नाही तो परत, की बाबा नको, पायी पायी जातो मी, तर रिक्षाने जातो, हे चालणार नाही, खपवून घेतलं जाणार नाही. या सूचना आपण सगळ्यांना दिलेल्या आहेत. आणि म्हणून कुंभमेळ्याच्या तोंडावर आपल्याला सगळंच करावं लागणार आहे. म्हणून आता या निमित्ताने माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे की आपण आपापल्या भागातले वाटल्यास आढावा घेऊन उद्या परत एकदा बसा, सगळे प्रमुख कार्यकर्ते आपल्या आपल्या भागामध्ये आढावा घ्या. किती लोक तुम्ही आणणार आहात, कसे आणणार आहात, नुसतं सांगू नका की हा आणणार तर मी कशाला आणू, तो आणणार तर मी कशाला आणू, आणि झालं तिथे मग खुर्च्याच खाली, असं होता कामा नये.
अजिबात नाही. लोकांना माझ्या मुख्यमंत्री महोदयांना ऐकायचं आहे, कार्यक्रमाला यायचं, पण आपण तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे, तिथपर्यंत निरोप गेले पाहिजेत, त्यांना म्हटलं पाहिजे. आणि म्हणून तात्काळ उद्या आपण सगळी ही व्यवस्था करा. वाटलं की थोडे हँडबिल छापता आले तर ते आपण छापू, गरज असेल तर, नसेल तर तेही बघा, ते तुम्ही बघा तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने रिक्षा लावून टाका, अनाउन्समेंट करायची असेल तर. दोनच दिवस आहेत, उद्याचा दिवस आहे आणि परवाचा दिवस आहे. हां, आणि त्यानंतर लगेच साहेब आहेत, म्हणजे उद्या अकरा आहे, बारा आहे आणि तेराला हा कार्यक्रम आहे. इतक्या शॉर्ट पिरियडमध्ये कोणताच कार्यक्रम होत नाही, पण आपल्याला चालवायला एक संधी आहे. आपल्याला जर वातावरण तयार करायचं असेल, अतिशय अनुकूल वातावरण तयार करायचं असेल नाशिक शहरामध्ये, तर मला वाटतं यापेक्षा दुसरी संधी आपल्याकडे येणार नाही. आणि म्हणून सगळ्यांनी आता आम्ही त्याच्यामध्ये मोजदाद करू, तिकीट मागणाऱ्याकडे त्यांनी किती लोक आणले म्हणून, नाहीतर मग फक्त तिकीट द्या आणि मी फक्त आलो हात हलवत, तर असं चालणार नाही. आपण सगळ्यांनी वेगवेगळे आपला पार्टीचा झेंडा घ्यायचा आहे आणि आपल्या मागे लोक ठेवायचे, बरोबर. अनेक वेळेला आपण बघतो काही काही सगळे लोक येतात आपले, माझ्या मागे इतके लोक, ही आमची वेगळी बॅच, तशी जाणायची आहे. नाही तर भाऊ हे सगळे ना हे आपलेच आहे, पस्तीस चाळीस वर्षाने बघतोय. अनेक वेळा ते आपले प्रमुख, म्हणजे आम्ही आधी असंच करायचो, या आपला भाऊ मीच आणले बरं सगळे, माझ्यावर कसं काय आणले बरं सगळे, पन्नास वर्ष सांगतो मी एवढे आणले तर मग मग झालं काय बाकी लोकांचं, मीच एवढे आणले.
तुमच्या आता माणसं लक्षात आलेले आहेत.
हा ते आहे आहे तर तसं करू नका, हा तसं अजिबात करू नका. आपण आपापली जबाबदारी चोखपणे या ठिकाणी पार पाडावी. आपण सगळ्यांना या ठिकाणी व्यवस्थितपणे घेऊन यायचं आहे. वाजत गाजत झेंडे घेऊन, झेंड्याची व्यवस्था करा. आपण सगळे आमदार आहात, त्या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी आहात, बाळासाहेब आपण सगळे झेंडे वगैरे सगळे तयार करा आणि ते झेंडे घेऊन या ठिकाणी आपण वाजत गाजत या ठिकाणी कार्यक्रमाला हा उत्साह आपण त्या ठिकाणी निर्माण करताय, तयार करताय, उत्साह या ठिकाणी यायचा आहे की जेणेकरून या सभेचा प्रभाव हा पूर्ण नाशिक शहरावर पडणार आहे, नाशिक शहरावर पडणार, नाशिक जिल्ह्यावर पडणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी त्या कामाला लागावं एवढीच विनंती मी आपल्याला करतो. मला मुंबईला नऊ वाजता बैठक आहे, आता अजून साडेपाच झाले, कसा पोहोचेल माहीत नाही, तर त्या ठिकाणी मला जायचं आहे. त्यामुळे आपला
गुरुवार दिनांक तेरा सकाळी अकरा वाजता.
गुरुवार दिनांक तेरा म्हणजे आजचा काय वार आहे, सोमवार, मंगळवार बुधवार गेला, गुरुवारी आपली सभा आहे, बरोबर. त्यामुळे आता कन्फ्युजन नको. हं ठक्कर डोमला, हा ठक्कर डोमचं ग्राउंड, त्या बाबतीमध्ये काही बॅनर लावा परवानगी घेऊन, बरोबर आहे. उद्या पेपरला बातम्या द्या, त्या दिवशी आपण एक दिवस आधी किंवा त्या दिवशी आपण काही हां प्रेस घेऊन टाका, प्रेसवर द्या की अशी अशी सभा देवेंद्र या ठिकाणी होणार आहे. पण सभा अशी झाली पाहिजे की त्यामुळे सगळ्या नाशिक शहराचं वातावरण बदललं पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.